नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अशी एक पारंपरिक पद्धत जी आपल्या आजीपासून आपल्यापर्यंत आली आहे. शुद्ध तुपामधून आणि भीमसेनी कापुराच्या सात्विक सुगंधात तयार केलेली फुलवात. बाजारातील भेसळयुक्त फुलवातीपेक्षा घरच्या घरी शुद्ध तुपात बनवलेली फुलवात कमी साहित्यात, कमी वेळात, शिवाय बजेटमध्ये. ही वाती फक्त पूजेसाठी नाही तर आपल्या घराच्या ऊर्जा शुद्धीकरणासाठी सुद्धा उपयुक्त आहे. आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यामध्ये शुद्ध तुपातील फुलवाती कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण फुलवाती कशा तयार करायच्या ते बघूया. काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथं मी रेडीमेड कॉटन घेतलेला आहे. माझ्याकडे वाती बनवण्यासाठी कापूस असतो तो संपलेला आहे, त्यामुळे मी रेडीमेड कॉटन म्हणजे रेडीमेड कापूस वापरत आहे. जो कापूस तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मी दूध घेतलेलं आहे, कुंकू आणि हळद घ्यायची आहे. दूध आपल्याला वाती बनवण्यासाठी लागणार आहे. फुलवात योग्य पद्धतीने कशी तयार करायची अगदी स्टेप बाय स्टेप आज आपण बघणार आहोत. आधी कापसाचे छोटे छोटे बोळे तयार करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला फुलवाती तयार करता येतात. एकसारख्या आकाराच्या आणि अगदी मोगऱ्याच्या कळीसारख्या ह्या फुलवाती बनून तयार होतात. कापसाचे छोटे बोळे तयार करत असताना आपण थोडासा दुधाचा हात लावणार आहोत, म्हणजे व्यवस्थित गोलाकार त्याला येतो. त्यानंतर कापसाला आपल्याला छान गोलाकार द्यायचा आहे. ज्या आकाराची आपल्याला फुलवात तयार करायची आहे त्या आकाराचा आपल्याला कापूस घ्यायचा आहे. तयार केलेला छोटासा कापसाचा बॉल घ्यायचा आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं, मोदक बनवताना पारीमध्ये ज्या पद्धतीने आपण सारण भरतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला फुलवात तयार करायची आहे. वातीला थोडंसं दूध लावायचं आहे आणि बोटांमध्ये अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे फुलवातीला छान गोलाकार येतो. अशा पद्धतीने जर तुम्ही तळहातावर फिरवली तरी सुद्धा त्याला गोलाकार येतो. जर वात बारीक असेल तर आणखी एक्स्ट्राचा आपल्याला कॉटन लावायचा आहे. त्यानंतर थोडासा दुधाचा हात लावायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फुलवात तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोगऱ्याच्या कळीप्रमाणे ही फुलवात बनवून तयार होते. एकसारख्या आपल्या फुलवाती तयार होतात. अशाच पद्धतीने मी सर्व फुलवाती तयार करून घेणार आहे. फुलवातीचं महत्त्व दिव्यात वापरली जाणारी कापसाची वात जी शुद्ध तुपात किंवा तेलात भिजवली जाते. शुद्ध तुपातली वात जी आपल्या पूजेला सात्विकता देते. बाजारातील फुलवातींमध्ये बऱ्याचदा भेसळ असते, त्यामध्ये वनस्पती तुपाचा वापर केला जातो. जर तुम्ही या पद्धतीने फुलवाती तयार केल्या तर अगदी कमी वेळात आणि कमी खर्चात बनून तयार होतात. वाती बनवताना दुधाचा वापर केला की व्यवस्थित वळता येते, त्यामुळे इथं आपण दुधाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व वाती व्यवस्थित तयार करून घेतल्या. जितक्या वाती तुम्हाला हव्या आहेत तितक्या तुम्ही करू शकता. फुलवात आणखी आकर्षक सुंदर दिसण्याकरता इथं मी हळद आणि कुंकाचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने मी हळद आणि कुंकाचा वापर करून फुलवाती तयार करणार आहे. दिसायला सुंदर दिसतात आणि आकर्षक सुद्धा दिसतात. कोणी म्हणणार नाही की तुम्ही ह्या घरच्या घरी तयार केलेल्या आहे. अगदी रेडीमेडपेक्षा पण आकर्षक ह्या फुलवाती आपल्या तयार होतात. इथे मी अर्ध्या फुलवाती ह्या कुंकाच्या बनवणार आहे आणि अर्ध्या फुलवाती ह्या हळदीच्या बनवणार आहे. तुम्हाला हळद आणि कुंकाचा वापर नसेल करायचा तर तुम्ही प्लेनसुद्धा फुलवाती करू शकता. हळद कुंकू स्किप केलं तरीसुद्धा चालेल. मी नेहमी याच पद्धतीने फुलवाती बनवत असते. फुलवाती बनवताना जर माझं काही चुकत असेल तर प्लीज कमेंट करून तुम्ही मला हक्काने सांगू शकता. इथं आपल्या सर्व फुलवाती व्यवस्थित बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि आकर्षक एकसारख्या आपल्या फुलवाती तयार झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी फुलवाती बनवण्यासाठी भीमसेनी कापूर घेतलेला आहे. भीमसेनी कापूर हा कोणत्याही किराणा शॉपमध्ये किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला इझिली मिळून जाईल. भीमसेनी कापूरच का वापरावा? भीमसेनी कापूर हा नैसर्गिक असल्यामुळे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ नसते, कोणतेही दुष्परिणाम होत नाही. बाजारात मिळणारा सामान्य कापूर हा अनेकदा कृत्रिम आणि रासायनिक असतो. त्यामुळे पूजेमध्ये फुलवाती बनवताना शक्यतो भीमसेनी कापूरचाच वापर करावा. त्यानंतर इथे मी गाईचं तूप घेतलेलं आहे. घरी तयार केलेलं तूप आहे. हलकंसं कोमट आपल्याला हे तूप करायचं आहे. त्यानंतर 2 चमचे मी इथं भीमसेनी कापूर घेतलेला आहे. कापूर आता आपल्याला हलक्या हाताने खलबत्त्यामध्ये बारीक पूड तयार करायची आहे. तुम्ही हाताने सुद्धा तयार करू शकता. तूप गरम झालेलं आहे, गॅस बंद करूया. तूप थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेली कापूरची पूड यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तूप गरम असताना यामध्ये कापूर घालायचं नाही. तूप हलकंसं थंड झालं की त्यानंतरच आपल्याला कापूर घालायचं आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. चला तर पटकन आपण फुलवाती सेट करून घेऊया. सर्वात आधी इथं मी सिलिकॉनचे चॉकलेट मोल्ड घेतलेले आहेत, त्यामध्ये फुलवाती सेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर औषधांचे जे झाकण असतात त्यामध्ये मी फुलवाती सेट करून घेतल्या. जर तुमच्याकडे चॉकलेटचे मोल्ड नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने औषधीचे झाकण सुद्धा वापरू शकता. अगदी पारंपरिक पद्धतीने जर फुलवाती सेट करायच्या असतील तर सुरुवातीला फुलवाती आपल्याला तुपाच्या मिश्रणामध्ये बुडवायची आहे. त्यानंतर एका ताटामध्ये अशा पद्धतीने ठेवायचे आहे. अगदी झटपट ह्या फुलवाती सेट होतात. कमी वेळामध्ये भरपूर फुलवाती आपल्या तयार होतात. सर्व फुलवाती मी तुपाच्या मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. आता ताटामध्ये मी एक एक करत फुलवाती सेट करणार आहे. अशा पद्धतीने कमी वेळामध्ये भरपूर फुलवाती सेट होतात. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे फुलवाती सेट करण्याची. कोणत्याही मोल्डची किंवा झाकणाची इथं अजिबात गरज पडत नाही. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही फुलवाती तयार करू शकता. इथं आपल्या सर्व फुलवाती व्यवस्थित तयार झालेल्या आहे. 5 मिनिटांनंतर थोडंसं मिश्रण घट्ट होतं, त्यानंतर फुलवात आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. परफेक्ट फुलवात आपली तयार होते. 15 ते 20 मिनिट फ्रीजमध्ये सेट होण्याकरता ठेवूया. फ्रीजच्या बाहेर सुद्धा फुलवाती सेट होतात, वेळ जास्त लागतो, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेलं कधीही चांगलं. पटकन फुलवाती सेट होतात, वेळेची सुद्धा बचत होते. इथं अर्धा तास झालेला आहे. मी सर्व मोल्ड व्यवस्थित बाहेर काढले, तुम्ही बघू शकता चॉकलेट मोल्डमध्ये आपण फुलवात सेट केली होती. आकार खूप सुंदर आलेला आहे आणि परफेक्ट अशी आपली फुलवात तयार झालेली आहे. सर्व फुलवाती अशा पद्धतीने आपण डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुबक अशी आपली फुलवात तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे चॉकलेट मोल्ड नसेल तर आपण औषधाच्या झाकणामध्ये सुद्धा व्यवस्थित सेट करून घेतल्या, त्यासुद्धा सुंदर अशा आपल्या फुलवाती तयार झालेल्या आहेत. माझ्याकडे चॉकलेट मोल्ड असल्यामुळे मी अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून घेतल्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर आकार आलेला आहे. त्यानंतर ताटामध्ये आपण फुलवाती सेट केल्या होत्या त्यासुद्धा बघूया. अतिशय सुंदर सुबक एकसारख्या आपल्या फुलवाती तयार झालेल्या आहेत. पटकन डिमोल्ड सुद्धा होत आहेत. अशाच पद्धतीने सर्व फुलवाती आपण काढून घेऊया. हळद आणि कुंकाचा वापर करून आपण फुलवाती तयार केल्या होत्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. त्यानंतर फुलवाती कशा स्टोअर करायच्या ते सुद्धा बघूया. तर इथं मी एक काचेचं कंटेनर घेतलेलं आहे. तुम्ही स्टीलचा डबा सुद्धा घेऊ शकता. तळाशी आपल्याला कागद ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला फुलवाती व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. फ्रीजमध्ये 1 ते 2 महिने आरामात टिकतात. फुलवाती व्यवस्थित सेट झाल्यानंतर काचेच्या किंवा स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या. भीमसेनी कापूर हा केवळ पूजेसाठी नसून आरोग्य, वातावरण शुद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील अत्यंत उपयोगी आहे. त्यामुळे पूजेमध्ये फुलवाती बनवताना शक्यतो भीमसेनी कापूरचाच वापर करावा. जेव्हा आपल्याला पूजेसाठी फुलवात लावायची असेल तेव्हा आपल्याला सहज लावता येते. या पद्धतीने केलेली फुलवात बराच वेळ तेवत राहते. आरती करताना ही फुलवात खूप सोयीची आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने फुलवाती नक्की करून बघा. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीसोबत.